नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक 33 समानार्थी शब्द. इयत्ता 5वी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर चला सुरुवात करूया आपण व्हिडिओ. प्रश्न पहिला, पुढील ठळक अक्षरातील प्रत्येक शब्दाचा समानार्थी शब्द निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. 1 नंबर आहे कुमुद, पर्याय हे आहेत बघा, ए फुल, बी आनंद, सी खेड आणि डी आहे पर्ण. तुमचा टाइम सुरू. अचूक उत्तर ओळखायचं आहे. पर्याय ए हे बरोबर आहे, फुल. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा दुसरा शब्द आहे युद्ध. पर्याय हे आहेत बघा, विध्वंस, सारंग, संगर आणि शौर्य. तुमचा टाइम सुरू. समानार्थी शब्द आपल्याला निवडायचा आहे. सी हे पर्याय बरोबर आहे, संगर. पुढचा प्रश्न बघूया. यामधला हा तिसरा शब्द आहे हुकुम. पर्याय हे आहेत बघा, ए जुलूम, बी आज्ञा, सी सल्ला आणि डी आहे आशीर्वाद. या चार पर्यायापैकी कोणता समानार्थी शब्द बरोबर असेल अचूक ओळखा. पर्याय बी हे बरोबर आहे, आज्ञा. पुढचा प्रश्न बघूया. यामधला चौथा शब्द वर्तमान. पर्याय ए झणी, बी लवकर, सी सकाळ आणि डी आहे हाल हवाल. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला डी हे पर्याय बरोबर आहे, हाल हवाल. पुढचा पाचवा शब्द बघूया. यामधला कारागृह. पर्याय हे आहेत बघा, ए कैदी, बी कुटी, सी तुरुंग, डी मृत्यूलोक. समानार्थी शब्द तुम्हाला निवडायचा आहे कारागृहाचं. अचूक उत्तर ओळखा बघू. सी हे पर्याय बरोबर आहे, तुरुंग. यामधला सहावा शब्द बघूया आपण, उत्साह. पर्याय हे आहेत बघा, ए हुरूप, बी तरबेज, सी उदार आणि डी आहे प्रसिद्धी. तुमचा टाइम सुरू. तर पर्याय ए हे बरोबर आहे, हुरूप. पुढचा शब्द बघूया. यामधला हा सातवा शब्द आहे पीळ. पीळ या शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय ए चक्र, बी मजबूत, सी नुकसान, डी मुरड. तुमचा टाइम सुरू करूया.
तर यामधला डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पीळ म्हणजे मुरड. पुढचा प्रश्न, यामधला हा आठवा शब्द आहे निरोप. पर्याय हे आहेत बघा, ए निर्देश, बी संदेश, सी निकाल, डी विचार. तुमचा टाइम सुरू. पर्याय बी बरोबर आहे. पुढचा शब्द बघूया नववा, विचार. पर्याय हे आहेत बघा, ए विवेक, बी नसीब, सी व्रत आणि डी आहे विश्वास. तुमचा टाइम सुरू. अशाच प्रकारचे विविध क्विजचे व्हिडिओ आणि नवोदय आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी पर्याय ए बरोबर आहे, विवेक. पुढचा दहावा शब्द बघूया यामधला झरा. पर्याय हे आहेत बघा, ए पाट, बी नदी, सी निर्झर आणि डी आहे ओढा. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय बरोबर आहे, निर्झर. प्रश्न दुसरा, पुढील ठळक अक्षरातील प्रत्येक शब्दाला समानार्थी नसलेल्या शब्दाचा पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न आपण नीट वाचायचा आहे. सूर्य. बघा पर्याय हे आहेत ए सविता, बी मित्र, सी केसरी, डी आदित्य. तुमचा टाइम सुरू. यामधला पर्याय सी हे बरोबर आहे, केसरी. पुढचा दुसरा शब्द बघूया, साप. पर्याय हे आहेत बघा, ए व्याळ, बी अही, सी अरी आणि डी आहे भुजंग. तुमचा टाइम सुरू. सी हा पर्याय बरोबर आहे, अरी. पुढचा तिसरा शब्द बघूया मधला बाण. पर्याय हे आहेत बघा, ए शर, बी धनुष्य, सी तीर आणि डी आहे सायक. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला आपण निवडायचा आणि गोल करायचा आहे. तर पर्याय बी हे बरोबर आहे, धनुष्य. पुढचा प्रश्न बघूया. यामधला शब्द क्रमांक 4 आहे अनिल. पर्याय हे आहेत बघा, ए समीर, बी अनल, सी मरुत आणि डी आहे वात. तुमचा टाइम सुरू. अचूक पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. पर्याय बी बरोबर आहे, अनल. यामधला पाचवा शब्द आहे पर्वत. पर्याय ए टेकडी, बी अद्री, सी नग आणि डी आहे शैल. तुमचा टाइम सुरू.
ए पर्याय बरोबर आहे, टेकडी. पुढचा प्रश्न यामधला हा सहावा प्रश्न आहे संपदा. पर्याय हे आहेत बघा, ए धन, बी द्रव, सी वित्त आणि डी आहे संपत्ती. तुमचा टाइम सुरू. अशा प्रकारचे क्विजचे व्हिडिओ पाहण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय बी हे बरोबर आहे, द्रव. यामधला सातवा शब्द बघूया आपण, प्रजा. पर्याय हे आहेत बघा, ए जनता, बी रयत, सी लोक आणि डी आहे गर्दी. तुमचा टाइम सुरू करूया. नवोदय आणि शिष्यवृत्तीसाठी फक्त न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय डी हे अगदी बरोबर आहे, गर्दी. पुढचा प्रश्न पाहूया. यामधला हा आठवा शब्द आहे अवणी. पर्याय हे आहेत बघा, ए मही, बी क्षोणी, सी रसा आणि डी आहे रसना. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला डी हे पर्याय बरोबर आहे, रसना. यामधला नववा प्रश्न बघूया, किल्ला. ए तट, बी गड, सी कडा आणि डी आहे दुर्ग. तुमचा टाइम सुरू. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल त्या पर्यायाला गोल करा. पर्याय सी हे बरोबर आहे, कडा. यामधला दहावा शब्द आहे उपवन. पर्याय हे आहेत बघा, ए वन, बी वाटिका, सी उद्यान आणि डी आहे बगीचा. तुमचा टाइम सुरू करूया. उपवन या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द यामधून तुम्हाला निवडायचा आहे. पर्याय क्रमांक ए हे बरोबर आहे, वन. प्रश्न तिसरा बघूया. पुढे दिलेल्या प्रत्येक प्रश्नातील भिन्न अर्थाच्या शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. यामधला पहिला शब्द आहे ए ललित, बी मनोहर, सी कणक आणि डी आहे सुरेख. तुमचा टाइम सुरू. भिन्न अर्थाच्या शब्दाच्या पर्याय क्रमांक, तर सी हे पर्याय बरोबर आहे, कणक. यामधला दुसरा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा, ए कुशल, बी क्षेम, सी कल्याण आणि डी आहे हेम. तुमचा टाइम सुरू करूया. तर यामधला डी हे पर्याय बरोबर आहे, हेम. पुढचा तिसरा शब्द बघूया मधला आणि त्याचे पर्याय बघूया. ए पट, बी वसन, सी वस्त्र आणि डी आहे अंगरखा. तुमचा टाइम सुरू करूया.
डी हे पर्याय बरोबर आहे, अंगरखा. यामधला चौथा प्रश्न बघूया आणि पर्याय हे आहेत बघा. ए त्वेष, बी रोष, सी कलह आणि डी आहे कोप. तुमचा टाइम सुरू करूया. असेच मनोरंजनात्मक व्हिडिओ बघण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय सी हे अगदी बरोबर आहे, कलह. पुढचा यामधला हा पाचवा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा. ललना, बी आहे कांता, सी द्वारा आणि डी आहे जाया. तुमचा टाइम सुरू. शिष्यवृत्ती आणि नवोदयासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. पर्याय ए हे अगदी बरोबर आहे, ललना. यामधला सहावा प्रश्न आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए प्रीती, बी प्रेम, सी रुबाब आणि डी आहे अनुराग. तुमचा टाइम सुरू करूया. अधिकाधिक सरावासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, रुबाब. यामधला हा सातवा प्रश्न बघूया आणि पर्याय हे आहेत बघा. ए जल, बी पाणी, सी अंबू आणि डी आहे उदक. तुमचा टाइम सुरू. यामधला बी हे पर्याय बरोबर आहे, पाणी. पुढचा प्रश्न यामधला हा आठवा शब्द आहे. पर्याय हे आहेत बघा. ए वासर, बी वार, सी दिन आणि डी आहे अह. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, दिन. यामधला नववा शब्द बघूया आपण आणि पर्याय हे आहेत बघा. ए वचक, बी जबर, सी जरब आणि डी आहे दहशत. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, जबर. पुढचा यामधला दहावा शब्द आहे आणि पर्याय हे आहेत बघा. ए व्योम, बी वारू, सी वाजी आणि डी आहे तुरुंग. तुमचा टाइम सुरू करूया. या व्हिडिओतला अधिकाधिक सराव करून आपल्या वहीमध्ये याचं लेखन करून घ्यावं. ए पर्याय बरोबर आहे, व्योम. पुढचा चौथा प्रश्न आहे. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरादाखल योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. हळुवार या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पर्याय हे आहेत बघा. अलगद, बी गंभीर, सी निस्तेज आणि डी आहे संत. तुमचा टाइम सुरू करूया. या शब्दाचा समानार्थी शब्द तुम्हाला शोधायचा आहे. तर ए हे पर्याय बरोबर आहे, अलगद. पुढचा चौथ्या प्रश्नामधील दुसरा प्रश्न आहे. मुकुट शब्दाला पर्याय शब्द निवडा. पर्याय हे आहेत बघा. ए पगडी, बी फेटा, सी टोपी आणि डी आहे किरीट. तुमचा टाइम सुरू.
मुकुट या शब्दाला पर्यायी शब्द. तर यामधला डी हे पर्याय बरोबर आहे, किरीट. चौथ्या प्रश्नामधला हा तिसरा प्रश्न आहे, पर्याप्त या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता? पर्याय हे आहेत बघा, ए अपुरा, बी अप्राप्त, सी पुरेसा आणि डी आहे पर्याय. तुमचा टाइम सुरू करूया. अधिक सरावासाठी ही व्हिडिओ नेहमी नेहमी बघत राहा. तर सी हे पर्याय बरोबर आहे, पुरेसा. पुढचा प्रश्न यामधला चौथा प्रश्न आहे, मोल या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द कोणता? ए अनमोल, बी किंमत, सी अमोल आणि डी आहे दर्जा. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, किंमत. या प्रश्नामधला हा पाचवा प्रश्न आहे, गटात न बसणारा शब्द ओळखा. पर्याय हे आहेत बघा, ए तुरुंग, बी अश्व, सी वारू आणि डी आहे कुंजर. तुमचा टाइम सुरू करूया. डी हा पर्याय बरोबर आहे, कुंजर. या पाचव्या प्रश्नामधला दिलेल्या प्रत्येक वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द पर्यायातून निवडून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. 1. वसंत सविताचा छोटा भाऊ आहे. हा अधोरेखित शब्द आहे भाऊ. पर्याय हे आहेत बघा, ए समुदर, बी भरता, सी भरांत आणि डी आहे जनक. कोणतं पर्याय अचूक असेल? तर यामधला ए हे पर्याय बरोबर आहे, समुदर. यामधला दुसरा प्रश्न आहे पाचव्या मधला, आम्ही दररोज व्यायाम करतो. पर्याय हे बघा, ए कष्ट, बी साहस, सी कसरत आणि डी आहे सराव. तुमचा टाइम सुरू. शिष्यवृत्ती परीक्षेसाठी मराठीमधले सर्व व्हिडिओ या ठिकाणी बघा. सी हे पर्याय बरोबर आहे, कसरत. पाचव्या प्रश्नामधला हा तिसरा प्रश्न आहे, फुलासंगे भ्रमर भिरभिरती. पर्याय हे आहेत बघा, A Rajiv, B Milind, C Surendra आणि डी आहे कुमुद. तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे, मिलिंद. पाचव्या प्रश्नामधला हा चौथा प्रश्न आहे पहा, माधव दररोज आई वडिलांना नमन करतो. पर्याय हे आहेत बघा, ए प्रणिपात, बी पूजन, सी अभिराम आणि डी आहे वदन. तुमचा टाइम सुरू करूया.
तर यामधला ए हे पर्याय बरोबर आहे, प्रणिपात. पाचव्या प्रश्नामधला हा पाचवा प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे. पर्याय हे आहेत बघा, ए पयोद, बी अर्णव, सी अनिल आणि डी आहे पंकज. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी अचूक पर्याय ओळखा. बी हे पर्याय बरोबर आहे, अर्णव. प्रश्न सहावा, पुढीलपैकी समान अर्थाच्या शब्दांची चुकीची जोडी कोणती? यामधला पहिला आहे ए वात्सल्य प्रेम, बी झिम्मड रिमझिम, सी आहे परवा फिकीर आणि डी आहे सदावर्त अन्नछत्र. कोणती जोडी चुकीची आहे हे तुम्हाला ओळखायचं आहे. बी हे पर्याय बरोबर आहे, झिम्मड रिमझिम ही चुकीची जोडी आहे. यामधला दुसरा प्रश्न बघूया आपण. ए कलावंत कला, बी कर्म कृत्य, सी कर्ण स्त्रोत आणि डी आहे करुण दयनीय. कोणती जोडी यामधली चुकीची आहे? अचूक पर्यायाला गोल करा. तर यामधली ए ही चुकीची जोडी आहे, कलावंत कला. यामधला हा तिसरा प्रश्न आहे. पर्याय हे आहेत बघा, गरुड वैनतेय, बी गमन आगमन, सी गर्जना आरोळी आणि डी आहे गहन अगम्य. तुमचा टाइम सुरू करूया. अगदी भरपूर सराव करा. आणि बी हे पर्याय बरोबर आहे, गमन आगमन ही चुकीची जोडी आहे. यामधला चौथा प्रश्न बघूया. पर्याय हे आहेत बघा, ए जेव्हा जीव, बी जिव्हाळा कळवळा, सी आहे जेता विजय आणि डी आहे जीवन जिने. तुमचा टाइम सुरू करूया. यामधला पर्याय ए हे बरोबर आहे, जेव्हा जीव. यामधला पाचवा प्रश्न बघूया आपण. पर्याय हे आहेत बघा, ए दमट आर्द, बी दया कृपा, सी दर भाव आणि डी आहे दंतूर सलग. तुमचा टाइम सुरू करूया. अधिक सरावासाठी हे व्हिडिओ बघत राहा आणि याचं लेखन करून आपल्या वहीमध्ये साठवा. डी पर्याय बरोबर आहे, दंतूर आणि सलग. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.